तिवसा तालुक्यात अनेक वाळूघाट असून त्यात आता नव्याने डेपोमध्ये रूपांतर झालेले आहे. त्यातील अनेक डेपो चालविण्यासाठी देण्यात आलेले आहेत. तालुक्यात भारवाडी गावाजवळील परतोडी येथील वर्धा नदीपात्रातील क्षारघाटात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई केली. वाळू उपशासाठी असलेले 2 पोकलँड व वाहतुकीसाठीचे 8 ट्रक, 2 ट्रॅक्टर व अन्य साहित्य असा एकूण 1 कोटी 72 लाख 10 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या संदर्भात एकूण 19 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सुनील घोगरे, वयवर्ष 44, राहणार वडरपुरा, अमरावती. मंगेश बर्डे, वयवर्ष 28, राहणार शेंद्रीपुरा, चांदूर रेल्वे. पिरू मोहम्मद जानीवाले, वयवर्ष 40, राहणार कब्रस्तान, फ्रेजरपुरा, अमरावती. रामा चौधरी, वयवर्ष 45, राहणार फ्रेजरपुरा, अमरावती व अर्शद अली आबिद अली, राहणार फ्रेजरपुरा, अमरावती व पसार 14 व्यक्ती अशा एकूण 19 जणांचा गुन्हे दाखल झालेल्यांमध्ये समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी वाढत्या वाळू चोरीच्या घटनांना आळा बसविण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखेला कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा चांदूर रेल्वे उपविभागातील पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार यांच्या पथकाने शनिवारी दिनांक 4 रोजी ही कारवाई केली. परतोडी गावासमोरील वर्धा नदीपात्रात क्षारघाट शासनाकडून वाळू उत्खननासाठी खुला झालेला नसताना अर्शद अली अबिद अली, राहणार लायब्ररी चौक, फ्रेजरपुरा, अमरावती हा काही व्यक्तींना हाताशी धरून बिनापरवाना पोकलँडच्या वाळूचे उत्खनन भरून वाळू ट्रकमधून विक्रीसाठी नेत आहे अशी माहिती पथकाला मिळाली होती. त्या आधारावर पोलिसांनी प्रथम प्रत्यक्ष पाहणी केली तेव्हा वर्धा नदीपात्राच्या पश्चिम किनाऱ्यावर क्षारघाटात वाळूचे पोकलँडने अवैध उत्खनन सुरू होते व दुसऱ्या पोकलँडने वाळू ट्रकमध्ये भरली जात होती. बरेच ट्रक एकामागे एक रांगेत होते. घाटावर 2 ट्रॅक्टरचे ट्रॉलीमध्ये चाळण्या फिट करून त्यामध्ये वाळू गाळणीचे काम सुरू होते. पोलिसांनी घाटाबाबत शहानिशा केली असता नमूद क्षारघाट हा गट नंबर 7 मध्ये येत असून तो खनिकर्म विभागाने उत्खननासाठी कोणासही वितरित केलेला नसल्याची खात्री होताच पथकाने धाडसत्र राबविले. 4 व्यक्तींना ताब्यात घेण्यात आले. या कारवाई दरम्यान एकूण 8 ट्रक किंमत 96 लाख रुपये, 2 ट्रॅक्टर किंमत 16 लाख रुपये, 2 पोकलँड किंमत 60 लाख रुपये, 1 मोटरसायकल किंमत 50,000 रुपये, 4 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल किंमत 40,000 रुपये असा एकूण 1 कोटी 72 लाख 10 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संबंधितांविरोधात तिवसा ठाण्यात कलम 379, 188, 109 व 34 भादंवि कलम 9.15 पर्यावरण संरक्षण अधिनियम सह कलम 48 महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम अन्वये गुन्हे नोंदविण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या मार्गदर्शनात फौजदार सागर हटवार, श्रेणी फौजदार मूलचंद भांबूरकर, हवालदार अमोल देशमुख, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, कर्मचारी सचिन मसांगे, चालक हवालदार संजय प्रधान यांच्या पथकाने केली.